नमस्कार, मी Avinash Pathak आणि आपण बघत आहात प्रतिध्वनी यूट्यूब चॅनलचा स्पष्ट आणि परखड कार्यक्रम. प्रेक्षक हो, रविवारी महाराष्ट्रातल्या सगळ्या वृत्तपत्रांमध्ये काँग्रेसच्या गांधी नेहरू घराण्याचे युवराज आणि काँग्रेसचे आजचे सर्वेसर्वा लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा एक लेख छापून आला. अर्थात तो लेख राहुल गांधींच्या नावावर होता, दुसऱ्याच कोणीतरी लिहिला असणार हे उघड होतं, पण तो राहुल गांधींच्या नावावर होता त्यामुळे त्यांचा होता असं समजायचं. त्यात लिहिणाऱ्यांनी असं लिहिलं होतं की महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत मॅच फिक्सिंग झालं होतं, त्यामुळे भाजप प्रणित महायुतीला इतकं घवघवीत यश मिळालं. त्यासाठी त्यांनी एक 4-5 कारणंसुद्धा दिली होती, आरोपही केले होते. सगळ्यात पहिला आरोप म्हणजे निवडणूक आयोगातले अधिकारी सत्ताधारी पक्षांनी आपल्या सोयीने निवडून घेतले होते. दुसरा आरोप, मतदार याद्यांमध्ये ऐनवेळी नावं ॲड केली गेली. तिसरा आरोप, वेळ संपल्यावर सुद्धा मतदान केलं गेलं आणि त्यात बरंच मतदान बोगस होतं, नावं ॲड झाली ती सुद्धा खूपशी बोगस होती. असे वेगवेगळे आरोप त्यांनी त्यात केले होते. आता निवडणुका झाल्या म्हणजे मतदान झालं 19 नोव्हेंबरला, त्याच्या आधी साधारणतः महिनाभर आधी ही प्रक्रिया सुरू झाली होती. जर त्यावेळी तुमच्या या गोष्टी लक्षात येत होत्या तर तुम्ही त्या त्या वेळेसच आक्षेप घ्यायला हवा होता, पण त्यावेळी तुम्ही घेतला नाही. त्यानंतर निकाल लागल्यानंतर सुद्धा तुम्ही कोणताच आक्षेप घेतला नाही आणि आज आता जवळजवळ 7-8 महिन्यांनी तुम्हाला जाग येते आहे आणि तुम्ही असे वर्तमानपत्रातून लेख लिहित आहात.
एक असा आरोप होतो आहे की ऑपरेशन सिंदूरला जे काही यश मिळालं त्यावरून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायला आणि विशेषतः काही राज्यांमध्ये आता ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित यश मिळू नये यासाठी लोकांची मनं डायव्हर्ट करण्यासाठी हा लेखप्रपंच झाला असावा. आता हे लेख महाराष्ट्रात सगळीकडे छापून आले होते, कदाचित देशभरातही सर्व भाषांमध्ये आले असतील, काही सांगता येत नाही. एकूणच जी काही शंका घेतली जाते आहे त्यातलं तथ्य काही नाकारता येत नाही. तर साहजिकच निवडणूक आयोगाने त्याच्यावर खुलासा केला की त्या त्यावेळी तुमच्या प्रतिनिधींनी योग्य ते आक्षेप का घेतले नाही, योग्य त्या प्रक्रियेतून का गेले नाही. आता त्याच्या बाबत यांच्याजवळ काय नेमकं उत्तर आहे ते मला माहीत नाही, पण त्यांची कोल्हेकुई मात्र चालूच आहे. आता दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जे की निवडणूक काळात महायुतीचे आणि भारतीय जनता पक्षाचे सुद्धा नेते होते, आजही आहे, त्यांनी या लेखाला दुसऱ्या एका लेखातूनच उत्तर दिलं आणि राहुल गांधींचे हे सगळे मुद्दे त्यांनी खोडून काढले सप्रमाण आकडेवारीनिशी. त्याच्यावर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आक्षेप घेतला की हे वा आरोप निवडणूक आयोगावर होते, तर त्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी का उत्तर द्यावं? अहो, पण त्या निवडणुकीत जिंकली तर भाजप प्रणित महायुती आहे ना, मग त्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी आरोपांना उत्तर दिलं, त्यात काय चुकलं? आणि त्यात ते म्हणतात की फडणवीसांचे दावे हास्यास्पद आहे. हास्यास्पद तर तुमचा दावा आहे हर्षवर्धनजी, पण काय मेरे मुर्गी की डेढ़ टांग असा त्यांचा प्रकार आहे.
आता निवडणूक आयोगाचा प्रमुख अधिकारी कोण आहे हे दरवेळी तो जो सत्ताधारी पक्ष असतो तोच ठरवत असतो. किंबहुना मोदींच्या काळात विरोधी पक्षनेते वगैरे असे दोघं तिघं वेगवेगळ्या पक्षांचे लोक एकत्र करून एक समिती तरी निश्चित केली गेली आहे की जी हे ठरवत असते. पण साधारणपणे सत्ताधाऱ्यांचाच वरचष्मा असतो. आधी आता अगदी 1971च्या निवडणुकांपासून प्रत्येक वेळी सत्ताधारी पक्षांनी हेराफेरी केल्याचा आरोप केला जातो. त्या त्यावेळी तर सत्ताधारी पक्षच मुख्य निवडणूक आयुक्त ठरवत होते. मला आठवते 1971च्या निवडणुकीत इंदिरा गांधी प्रणित इंदिरा काँग्रेसला अगदी थम्पिंग मेजॉरिटी म्हणता येईल अशी मिळाली होती. अपोजिशनची पुरती दाणादाण झाली होती. त्यावेळी असं म्हणतात की काहीतरी तेव्हा बॅलेट पेपरवर मतदान व्हायचं, शाईनीत शिक्के मारले जायचे. त्यावेळी महाराष्ट्रातच हे स्लोगन झालं होतं. त्यावेळी इंदिरा काँग्रेसची निशाणी गाय वासरू होतं. इंदिरा काँग्रेसच्या कर्त्याकरविता इंदिरा गांधी होत्या, त्यामुळे त्यावेळी स्लोगन होतं, हा विजय गाईचा नाही, बाईचा नाही, तर शाईचा आहे. म्हणजे शाईमध्येच काहीतरी तुम्ही रासायनिक प्रक्रिया केलेली आहे की ती डिसिपियर व्हावी आणि दुसऱ्या याच्यावर उमटावी, असे त्यावेळचे आरोप होते. अर्थात ते सिद्ध करणं कठीण होतं आणि ते सिद्ध झाले नाहीत. थोडे दिवस ते आरोप झाल्यानंतर विरोधी पक्षही शहाणे झाले, त्यांनी पुढल्या निवडणुकांची तयारी केली. यावेळेस सुद्धा नोव्हेंबरमध्ये निकाल लागल्यावर परिस्थितीचं भान ठेवून जर काँग्रेस पक्षाने पुढली तयारी केली असती आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन केलं असतं तर ते उचित झालं असतं. पण महाराष्ट्राचा विचार करायचा तर कोणीच तसा प्रयत्न केला नाही. ना काँग्रेसनी केला, ना राष्ट्रवादी काँग्रेसनी केला, ना शिवसेनेनी केला. तेव्हापासून सगळेजण आधी हे EVM hacking झालं आहे असा आरोप करत होते, आता मॅच फिक्सिंग झालं आहे असा आरोप करत आहेत. त्यापेक्षा आपण कुठे कमी पडलो त्याचं जर वस्तुनिष्ठ मूल्यमापन तुम्ही केलं असतं आणि नव्याने जसं आता बिहारमध्ये निवडणुका होत आहेत, हरियाणात निवडणुका होत आहेत, नंतर खाली तामिळनाडूत निवडणुका होत आहेत, तिथे तुम्ही नव्याने पक्षबांधणी सुरू केली असती, आपण कुठे चुकलो त्या चुका दुरुस्त करायचा प्रयत्न केला असता तर ते जास्त उचित राहिलं असतं. पण आपलं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून ह्या न्यायाने त्यांनी फक्त टीका करणं चालू ठेवलं आहे. त्याचाच हा परिपाक आहे. आता बघा, 2024च्याच लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला थोडासा सेटबॅक बसला. म्हणजे एक स्टेज अशी आली होती की त्यांची सत्ता येणं कठीण होतं, पण ऐनवेळी चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे या दोघांनी पाठिंबा दिला, त्यामुळे मोदींचं सरकार बसू शकलं. पण भाजपने असा आरोप केला का हो? नाही. लगेचच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होत्या ना, भाजप हा आरोप करू शकला असता, पण भाजपने हा आरोप केला नाही. ऑन the contrary, त्यांनी आपण कुठे कमी पडलो त्याचा शोध घेतला. भाजपचा जो मेन सोर्स आहे, त्यांची जी मातृसंस्था आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना त्यांनी विश्वासात घेतलं आणि पूर्णतः नव्याने बांधणी केली. भाजपचे नेते आणि एकूणच महाराष्ट्रातल्या महायुतीचे नेते, मग एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार असो, तिघांनीही पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. ठिकठिकाणी बसून त्यांनी व्यवस्थित रणनीती आखली, माणसं जोडली, संघटनात्मक बांधणी केली. वेळ फार कमी होता, पण तरीही त्यांनी बांधणी केली आणि त्यामुळेच लोकसभेत जी तुमची पिछेहाट झाली होती त्या तुलनेत त्यांना घवघवीत यश मिळालं. आता ऐनवेळी मतदार नोंदले गेले असा तुम्ही आरोप करता. प्रत्येक निवडणुकीच्या एक 15 दिवस आधीपर्यंत नवीन मतदार नोंदणी होतच असते आणि अंतिम मतदार यादी जाहीर झाली की प्रत्येक पक्षाला किंवा प्रत्येक इंडिव्हिज्युअलला त्याच्यावर आक्षेप घ्यायला वेळ दिला जात असतो. तुम्ही का नाही त्यावेळी आक्षेप घेतला हो? आता कालच हर्षवर्धन सपकाळांनी काहीतरी आरोप केला कामठीचे पराभूत उमेदवार काँग्रेसचे सुरेश भोयर त्यांनीही पत्रपरिषद घेऊन आरोप केला आहे की माझ्या मतदारसंघात छत्तीसगड आणि त्या मध्य प्रदेश तिथून मजूर आणून त्यांची नावं वेळेवर नोंदवली आधार कार्डाच्या बेसिसवर, कोणतेही डॉक्युमेंट्स नसताना, आणि त्यांना बोगस मतदान करायला लावलं. हे जर तुम्हाला माहीत होतं तर तुम्ही त्याच वेळी आक्षेप का घेतला? इतक्या उशिराने तुम्हाला जाग का येते? आणि मग ज्या ठिकाणी काँग्रेसला बहुमत किंवा ती जागा निवडून आली किंवा ज्या ठिकाणी शरद पवार प्रणित राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा शिवसेना ठाकरे गटाला ती जागा मिळाली त्या ठिकाणी मग मतदार वाढले होते ना, मग त्या ठिकाणी तुम्ही आक्षेप का नाही घेतला? पण याचं ते उत्तर कधीच देणार नाही, ते फक्त टीका करणार. त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांनी जी टीका केली आहे की अशा प्रकारे लेख लिहून राहुल गांधींनी महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान केला आहे, त्यांनी दिलेल्या कौलाचा अपमान केला आहे, हेच खरं वास्तव आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातला मतदार त्यांना कधीच माफ करणार नाही हे निश्चित. याची जाणीव राहुल गांधी आणि त्यांचे महाराष्ट्रातले चेले चपाटे हर्षवर्धन सपकाळ आणि इतर सर्व या सगळ्यांनीच ठेवायला हवी, एवढंच इथे सुचवावंसं वाटतं. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते अवश्य कळवा. आपल्याला आवडला असेल तर इतरांनाही तो शेअर करा. आपण प्रतिध्वनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेलच, केलं नसेल तर सबस्क्राईबवर क्लिक करा आणि बेल बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. इतरांनाही शेअर करून त्यांनाही तसंच सबस्क्राईब करायला सांगा. नमस्कार.